नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK is OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक नवीन योजनेबद्दल. हा मित्रांनो, ज्या योजनेचं नाव आहे free स्कुटी योजना. देशभरातील मुलींच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार मिळून विविध योजना राबवत असते, जेणेकरून देशभरातील मुली शिक्षणापासून वंचित राहू नयेत. अशा प्रकारची एक योजना म्हणजेच free स्कुटी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार सरकारी व खाजगी महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना मोफत स्कूटीचे वाटप केले जाणार आहे, जेणेकरून त्यांना घरापासून ते कॉलेजला जाण्यासाठी स्कूटीचा वापर करता येईल. free स्कुटी योजना देशातील महिलांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून विविध योजना राबवत आहेत. त्यामुळे देशातील मुली पुढे जाऊन आपल्या पायावर उभ्या राहू शकत, हे लक्षात घेत सरकारने free स्कुटी योजना सुरू करण्याचे ठरवलेले आहे. हा मित्रांनो, या योजनेबद्दलची सर्व माहिती म्हणजेच free स्कुटी योजनेची थोडक्यात माहिती, त्याचबरोबर free स्कुटी योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, त्याची पात्रता काय असणार आहे, आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत आणि योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, ही सर्व ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुमच्या प्रश्नांची काही उत्तर जर द्यायची असतील तर आम्ही चोवीस तासाच्या आत तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून free स्कुटी योजना संबंधित योजनेच्या माध्यमातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत स्कूटीचे वाटप केले जाणार असल्याबाबत नवीन जी आर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे विद्यार्थिनींना सक्षम आणि स्वावलंबी बनवणे हा सरकारचा उद्देश आहे. सरकारी महाविद्यालय आणि विद्यापीठाव्यतिरिक्त खाजगी विद्यापीठाच्या विद्यार्थिनींना देखील scooty free स्कुटी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेची नेमकी उद्दिष्टे काय असणार आहेत ते आपण पाहूया. मित्रांनो, राज्यातील विद्यार्थिनींना मोफत स्कूटीचे वाटप करणे हा free स्कुटी योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर free स्कुटी योजना या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थिनींना स्कुटी खरेदीसाठी आर्थिक मदत केली जाते.
योजनेमुळे दूरवरून कॉलेजला येणाऱ्या मुलींसाठी ही स्कुटी मदतीची ठरणार आहे. त्यामुळे त्यांना शिक्षण घेताना कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागू नये नाही. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना या योजनेद्वारे स्कूटीचे मोफत वाटप करणार आहे. सरकारी तसेच खाजगी महाविद्यालयातील विद्यार्थिनींना ही या लो योजनेचा लाभ घेता येणार आहे. सरकारने दिलेल्या स्कूटीमुळे विद्यार्थिनींना लांब असलेल्या महाविद्यालयामध्ये स्कूटीमध्ये जाणे सोपे होणार आहे, हा उद्देश मुख्य आहे. मित्रांनो, free स्कुटी योजनेचे वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत. फ्री स्कुटी योजना ही सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना ठरणार आहे. याद्वारे राज्यातील मुलींना मोफत स्कुटी दिली जाणार आहे. या योजनेची घोषणा केली आहे. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विद्यार्थिनींना सक्षम आणि आत्मनिर्भर बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. फ्री स्कुटी योजना लाभ घेण्यासाठी मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवे. स्कुटी खरेदी करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून सरकार आर्थिक मदत करेल. या योजनेच्या माध्यमातून स्कुटी खरेदीसाठीची रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. फ्री स्कुटी योजनेच्या फ्री स्कुटी योजना माध्यमातून पदवीधर मुलींची निवड बारावीच्या गुणांवर केली जाईल आणि पदव्युत्तर मुलींची निवड त्यांच्या पदवीच्या गुणावर केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या योजनेची पात्रता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. विद्यापीठात किंवा महाविद्यालय शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या योजनेसाठी अर्ज करू शकणार. अर्जदार मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. त्याचबरोबर विद्यार्थिनींना दहावी आणि बारावीमध्ये पंच्याहत्तर टक्के गुण मिळणे आवश्यक असणार आहेत. त्याचबरोबर संबंधित मुलींच्या नावावर बँक खाते असावे आणि ते बँक खाते आधार लिंक केलेले असायला हवे, अशी या योजनेची पात्रता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आपण पाहणार आहोत. ती कोणती असणार आहेत? त्यासाठी आधार कार्ड, प्रवेश प्रमाणपत्र, त्यानंतर वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D, जन्म प्रमाणपत्र, बँक खाते आधार कार्डला लिंक असलेले, त्याचबरोबर पदवी किंवा पदव्युत्तर प्रमाणपत्र हे आवश्यक कागदपत्र असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, फ्री स्कुटी योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय असणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, सरकारने राज्यातील विद्यार्थ्यांना मोफत स्कूटीचे वाटप करण्यासाठी फ्री स्कुटी योजना दोन हजार चोवीस सुरू केली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सरकारकडून अधिकृत वेबसाईट लवकरच सुरू केली जाणार आहे. सध्या तरी सरकारने या योजनेसंदर्भातील अधिकृत अर्ज करण्याची वेबसाईट लॉन्च केलेली नाही आहे. जशी या योजनेसाठी ऑनलाईन वेबसाईट सुरू केली जाईल, आम्ही तुला तुम्हाला आमच्या वेबसाईटवर त्या संदर्भातील माहिती नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील याविषयीची माहिती आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर मित्रांनो, ही या योजनेविषयीची माहिती होती. अजून एक प्रश्न असणार आहे की ही योजना कुणी सुरुवात केलेली आहे का, भारतातील कोणत्या राज्यात सुरुवात केली आहे का? तर मित्रांनो, ही योजना उत्तर प्रदेश सरकारने राज्यातील विद्यार्थ्यांना मोफत स्कूटीचे वाटप करण्याची योजना सुरुवात केलेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्या राज्यातील विद्यार्थिनींना या स्कूटी योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर ही योजना महाराष्ट्रात देखील येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओकडे लक्ष द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याविषयीचे नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. सर्वात आधी आम्ही तुम्हाला याविषयीची अपडेट्स देत राहू. त्यानंतर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून या योजनेचा लाभ मिळवू शकता. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला त्याविषयीची कमेंटमध्ये सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओ सांगा, आम्ही चोवीस तासाच्या आत त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.